आम आदमी पार्टीने महानगरपालिका निवडणुकीची पहिली यादी जाहीर केलेली आहे. 7 जणांच्या यादीमध्ये इंजिनियर, डॉक्टर, खुदाई कामगार, टू व्हीलर मेकॅनिक, शाहीर ते खुदाई कामगार अशा सर्व घटकातील उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे. ही यादी म्हणजे कार्यकर्ता पॅटर्नची नांदी असल्याचं आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले. राष्ट्रवादी शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टीने एकत्र येऊन तयार झालेल्या राजर्षी शाहू आघाडीतून हे उमेदवार आपच्या माध्यमातून लढणार असल्याचं आप शहराध्यक्ष उत्तम पाटील यांनी सांगितलं आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.